किरीट सोमय्यांना शिवसेनेचा प्रखर विरोध त्यांनी केला होता, तो अजूनही कायम आहे. थेट उद्धव ठाकरेंवर आरोपांच्या फैरी झाडल्या गेल्यात आणि किरीट सोमय्या यांचा लोकसभा निवडणुकीत प्रचार करणार नसल्याचं स्पष्ट झालंय. शिवसैनिकांनी तसं म्हटलंय, त्यामुळे किरीट सोमय्यांना ही निवडणूक नक्कीच जड जाणार असल्याचं आता स्पष्ट झालंय. हे सगळं सुरू असतानाच किरीट सोमय्या यांना हा प्रश्न विचारला आमच्या TV nine newsroom स्ट्राईकमध्ये, तेव्हा त्यांनी काय उत्तर दिलं पाहूया.
उद्धव ठाकरेंना प्रचाराला बोलावणार की तुम्ही सेनेच्या मंचावर प्रचाराला जाणार?
भारतीय जनता पक्षाचे सगळे कार्यकर्ते, मित्र पक्ष इन्क्लुडिंग shivsena त्यांचा बरोबर काम करणार.
सोमय्या यांनी काय उत्तर दिलं ते तर आपण ऐकलं, परंतु उत्तर पूर्व मतदारसंघात शिवसेनेची आता प्रचार करणार नाही अशी मागणी शिवसैनिकांनी केली. थेट उद्धव ठाकरे यांच्यावर आरोपाच्या फैरी झाडल्या होत्या, त्या पार्श्वभूमीवर आता शिवसैनिक देखील संतप्त झाले. त्यामुळे किरीट सोमय्या यांचा मार्ग जो आहे तो नक्कीच अवघड झालेला आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.